नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंगळवारी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा देण्यासाठी एक मोठं पॅकेज जाहीर करण्याची घोषणा केली. पण ही घोषणा म्हणजे हा पॅकेजचा भार फुसकाच निघाला आणि त्यामुळं यानंतर एक गोष्ट मोठ्या प्रमाणात चर्चेली जाऊ लागली, ती म्हणजे या सगळ्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एन डी आर एफच्या निकषांप्रमाणे असा एक शब्द वापरत होते आणि त्यामुळेच एन डी आर एफच्या निकषांप्रमाणे या शब्दाभोवती मागच्या दोन दिवसांपासून जोरदार चर्चा सुरू आहे. एरवीही विशेषतः आर्थिक मदतीचा विषय आला की एन डी आर एफ आणि एस डी आर एफ ही दोन शब्द आपल्या कानावर पडत असतात, पण त्यातील फरक माहीत नसल्यानं अनेकदा महत्त्वाच्या गोष्टींकडे आपलं दुर्लक्ष होतं किंवा त्यातून एक गोंधळ निर्माण होतो. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कमेंट बॉक्समध्येही विचारलेलं होतं की एन डी आर एफ म्हणजे नेमकं काय आणि त्यामुळं एन डी आर एफ आणि एस डी आर एफ म्हणजे नेमकं काय, कोणती मदत कुठून मिळते, कशावर आधारित मिळते, कोणत्या परिस्थितीत कोणता निधी वापरला जातो, हेच आपण आज समजून घेणार आहोत, जेणेकरून तुमच्या या दोन्ही संकल्पना स्पष्ट होतील आणि पुढच्या वेळी गोंधळ तुमचा उडणार नाही. आता सुरुवातीलाच एक गोष्ट क्लिअर करतो की मी या व्हिडिओमध्ये आत्ताच्या मदतीबद्दल काहीही सांगणार नाही आहे, तर फक्त या दोन ज्या संकल्पना आहेत त्या आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही आजचा the Agrowon show शेवटपर्यंत नक्की बघा. तर विषय सुरू होतो एकोणीसशे नव्वदपासून. त्यावेळी जागतिक स्तरावरती नैसर्गिक आपत्तीबद्दल जोरदार चर्चा सुरू होती. देशातही विविध भागात मोठ्या नैसर्गिक आपत्ती जसं की पूर, भूकंप, दुष्काळ, चक्रीवादळ यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ लागलं होतं आणि त्यामुळे या नैसर्गिक आपत्तीतून बचाव आणि आपत्ती निवारणासाठी एक विशेष कृती दल स्थापन करण्यात आलं. पण त्यासोबतच एक विशेष निधीसुद्धा या अंतर्गत तयार करण्यात आला आणि त्यातून आपत्तीबाधित नागरिकांना हा निधी मदत स्वरूपात वितरित करण्यात येऊ लागला. त्यालाच इंग्रजीत नॅशनल डिझास्टर रिस्पॉन्स फंड आणि मराठीत राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद निधी अर्थात एन डी आर एफ असं म्हणलं जातं. तर यातून नैसर्गिक आपत्तीसाठी निधी देण्याचा अधिकार हा अर्थात केंद्र सरकारला आहे. याचं व्यवस्थापन गृह मंत्रालय करत असतं. पण आत्ता काही गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत. हा निधी देताना काही निकष हे ठरवलेले असतात, त्यानुसार ही मदत दिली जाते. नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेल्या या सर्व नुकसानीसाठी शेतकऱ्यांना शेती पिकं, शेतजमीन, पशुधन, घर, एखाद्याचा मृत्यू होणं अशा विविध हानींसाठी मदत ही दिली जाते. अर्थात त्यामध्ये विविध निकष आणि अटी शर्ती ह्या घातलेल्या असतात. परंतु या दरात आणि निकषात मागील पाच ते सात वर्षांपासून आपल्याकडे वाढ करण्यात आलेली नाही आहे असं या क्षेत्रातील अभ्यासक सांगतात. आता दुसरा निधी आहे तो आहे एस डी आर एफचा. या अंतर्गत देण्यात येणारा निधी एस डी आर एफ वापर हा राज्य सरकार आपत्तीच्या निकषांनुसार मदतीसाठी करत असतं.
विशेष किंवा अधिक मदतीची गरज असेल आणि एस डी आर एफचा निधी हा अपुरा पडत असेल तर राज्य सरकार केंद्र सरकारला एन डी आर एफसाठी प्रस्तावसुद्धा पाठवू शकतं आणि पाठवतसुद्धा असतं. एखाद्या राज्यात निर्माण होणाऱ्या नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाचमधील कलम अठ्ठेचाळीस इन ब्रॅकेट दोन राज्य आपत्ती प्रतिसाद निधीची स्थापना करण्यात आलेली आहे. एस डी आर एफमध्ये पंच्याहत्तर टक्के केंद्र आणि पंचवीस टक्के वाटा हा राज्य सरकार उचलत असतं. अर्थात दुर्गम किंवा विशेष राज्यांमध्ये यातील नव्वद टक्के निधी एन डी आर एफ देत असतं, पण आपल्यासारख्या राज्यांना मात्र केंद्र सरकार पंच्याहत्तर टक्के निधी देतं. हा निधी दरवर्षी केंद्र सरकार वित्त आयोगाच्या शिफारशीनुसार देत असतं. मग एस डी आर एफमध्ये राज्य सरकार वेगळं काय करतं असा प्रश्नही तुम्हाला पडला असेल तर सांगतो. केंद्र सरकारनं दिलेल्या निधीचा वापर आणि नियोजन राज्य सरकार करत असतं. त्यासोबतच एस डी आर एफमध्ये केंद्र आणि राज्याचा वाटा असतो. आता एक उदाहरण देतो म्हणजे गोष्ट लक्षात येईल. समजा एका आर्थिक वर्षासाठी केंद्र सरकारनं तीन हजार सहाशे कोटी रुपये राज्य सरकारला एस डी आर एफसाठी दिले तर राज्य सरकार त्यामध्ये एक हजार दोनशे कोटी रुपये देत असतं. त्यामुळे हा एस डी आर एफचा निधी चार हजार आठशे होतो, म्हणजेच पंच्याहत्तर पंचवीस टक्के या समीकरणानुसार ही मदत ठरवली जाते. आता एस डी आर एफचा निधी जो आहे तो खरं तर स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये वापरणं अपेक्षित असतं, परंतु एस डी आर एफमधून दिला जाणारा निधी त्यासोबतच चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणं, बर्फखंड कोसळणं म्हणजेच हिमवर्षाव होणं, ढगफुटी, टोळधाड, थंडीची लाट आणि कडाक्याची थंडी या बारा नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित नागरिकांना सुद्धा दिला जातो. त्यासोबतच राज्य सरकार एस डी आर एफमधील दहा टक्के निधी हा साप चावणं, पाण्याची टंचाई, वनवा अशा एन डी आर एफच्या निकषात नसलेल्या घटनांसाठी सुद्धा मदत देत असतं. हे सगळे नियम, निकष, अटी यानुसार दिलं जातं. त्याचे नियम, निकष, दर सुद्धा आधीच ठरवलेले असतात. अलीकडे राज्य सरकारनं निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांच्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी जे काही एन डी आर एफचे निकष होते आणि दर होते त्यात वाढ केली होती. वाढीव एस डी आर एफमधून मदत दिली जात होती, परंतु राज्य सरकारनं मात्र निवडणुकीनंतर निर्णय बदलून शेतकऱ्यांचा गेम केला. थोडक्यात काय तर मोठ्या प्रमाणावर राष्ट्रीय आपत्ती आली तर एन डी आर एफमधून निधी दिला जातो, तर सामान्य आपत्ती व्यवस्थापनासाठी केंद्र आणि राज्य सरकार राज्यस्तरावरती एस डी आर एफमधून निधी उभारत असतं. आता हे सगळं ऐकल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एन डी आर एफ हा शब्द उच्चारल्यानंतर जो तुमचा गोंधळ त्यावेळी निर्माण झालेला होता तो आता निर्माण होणार नाही एवढं मात्र नक्की आहे. आता तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? एन डी आर एफ आणि एस डी आर एफ ह्या तुमच्या संकल्पना स्पष्ट झालेल्या आहेत का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.